गावातलं ऊन आता मागे सरकलेलं होतं आणि संध्याकाळची थंड वाऱ्याची झुळूक मातीतून येणारी खास मातीची वास घेऊन येत होती. पण ही संध्याकाळ इतर कुठल्याही संध्याकाळीसारखी नव्हती. हवेत एक विचित्र अस्वस्थता होती. आकाशात काळेभोर ढग एकमेकांवर आदळत गरजत होते. गावातले लोक लवकर घराकडे परतत होते, जणू काही एखाद्या अनोळखी संकटाची जाणीव झाली असावी. मीना आपल्या छोट्याशा घराच्या अंगणात बसून आकाशाकडे बघत होती. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती, कारण तिचा नवरा रामू अजूनपर्यंत परत आला नव्हता. तो शहरात लाकूड विकायला गेला होता आणि अशा वादळी रात्री त्याचा प्रवास कठीणच होणार हे तिला माहीत होतं. तिने घराचा दरवाजा घट्ट बंद केला आणि मुलीसोबत आत बसली. पण त्या क्षणीच आकाशात वीज चमकली आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. वारा इतका जोरात सुटला की वाट्याचं छप्पर उडून जाईल. पावसाच्या थेंबांनी खिडक्यांवर असा आवाज केला की जणू कोणी दगड फेकत आहे. छोटी राणी घाबरली होती.
मीना म्हणाली, पण तिच्या मनात एक वेगळंच भय घर करून बसलं होतं. तिला गावातल्या म्हाताऱ्या लोकांचं बोलणं आठवलं. अशा वादळी रात्री जंगलाच्या वाटेवर एक भटकती आत्मा फिरत असते. ती अशा लोकांना शोधत असते जे एकटे आणि अंधारात असतात. ती त्यांची आवाजात नक्कल करते आणि आपल्याकडे बोलावते.
रात्र आता खोल होत चालली होती. पावसाचा आवाज आता कान फाडणारा झाला होता. तेव्हाच दरवाजावर टकटक झाली.
कोण आहे?
मीना, मी आहे, रामू, बाहेरून आवाज आला. मीना क्षणभर थरकली. ती विचारात पडली, हे खरंच रामू आहे का?
मी दरवाजा उघडते, ती म्हणाली आणि पुढे निघाली. पण त्या क्षणी राणीने तिच्या मागून घट्ट पकडलं आणि ती म्हणाली,
आई, नको उघडूस, तो बापू नाही.
काय म्हणतेस तू? मीना घाबरली. राणीच्या थरथरत्या आवाजात एक वेगळीच तीव्रता होती.
आई, त्याचा आवाज खूप विचित्र होता, जसा एखाद्या विहिरीतून येतो.
मीनाच्या अंगावर शहारा गेला. हो, गावात लोक सांगतात की त्या आत्म्याच्या आवाजात एक अजब गुंज असते, जी अगदी नक्कल करूनही लपवता येत नाही. मीना दरवाजापासून दूर झाली आणि मुलीसोबत एका कोपऱ्यात ताठ बसून राहिली. बाहेरून पुन्हा आवाज आला.
मीना, काय झालं? दरवाजा उघड, खूप थंडी वाटतेय.
यावेळी आवाजात घाई होती, पण मीना गप्प बसली. तिला कळून चुकलं होतं की दरवाजा उघडला तर काही उरणार नाही.
थोड्याच वेळात बाहेर शांतता पसरली. फक्त पावसाचा आवाज. मीना विचार करत होती, कदाचित ती आत्मा गेली असेल. राणी आता झोपली होती.
मीनानंही डोळे मिटले आणि देवाला प्रार्थना केली.
सकाळ झाली. पाऊस थांबला होता. सूर्याची कोवळी किरणं घरात डोकावत होती. मीना दरवाजा उघडून बाहेर पाहते. कुणीच नव्हतं.
गावकऱ्यांचे आवाज चौरसाकडून येत होते. तिथं गर्दी होती. मीना राणीला घेऊन तिकडे गेली. तिथं रामू उभा होता. त्याचे कपडे ओले होते आणि चेहऱ्यावर एक विचित्र भाव.
मीना म्हणाली, तू ठीक आहेस ना? तू कुठे होतास काल रात्री?
मी परत येत होतो, पण जंगलाजवळ बैलगाडीचं चाक तुटलं. ते दुरुस्त करत असताना मला कोणीतरी आवाज देते असं वाटलं. अगदी तुझ्या आवाजात. माझं नाव घेत होतं आणि मला जंगलात बोलवत होतं. मी एक पाऊल तिकडे टाकणारच होतो, पण गावातल्या एका म्हाताऱ्याचं सांगणं आठवलं, अशा आवाजामागे कधीही जाऊ नकोस. मी त्या आवाजाकडे दुर्लक्ष केलं आणि रात्रीभर एका झाडाखाली थांबलो. सकाळ होताच पायीनं गावात आलो.
हे ऐकून मीना आणि राणीने एकमेकांकडे पाहिलं.
राणी नसती तर आम्ही दोघं जिवंत राहिलो नसतो.
गावातल्या सगळ्यांनी राणीचं कौतुक केलं. गावात तिच्या शहाणपणाची गोष्ट पसरली. पण गोष्ट इथे संपत नाही. सप्ताहभरानंतर सर्व काही पुन्हा सुरळीत झालं होतं. मीना, रामू आणि राणी नदी किनारी बसले होते. तेव्हाच राणीने विचारलं,
आई, ती आत्मा फक्त रात्रीच येते का? हो ग, फक्त रात्रीच.
राणीने हळूच एक विचित्र हसू केलं. आणि फक्त पावसातच ना? मीना तिच्याकडे पाहू लागली. तिच्या डोळ्यात चमक होती, पण बालपणाची निरागसता नव्हती. हे तू विचारतेस का राणी? मीना विचारू लागली. पण राणी हसू लागली. तिच्या हशीत तीच गुंज होती जी त्या रात्री दाराबाहेर ऐकू आली होती. ती हसत नदीच्या दिशेनं चालायला लागली.
ही गोष्ट इथे संपत नाही. ही रात्रही संपत नाही. मी इथेच आहे, कायमची, आणि तुम्ही फक्त पाहुणे आहात.
मीना आणि रामू थरथर कापू लागले. त्यांना समजलं, जिच्यापासून ते वाचले होते ती आत्मा त्यांच्या घरात आधीच आली होती. पावसाची ती रात्र आता केवळ एक कथा राहिली नव्हती. ती.